नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील तूर या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज तूर या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पैठण. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे एकतीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे वीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे छत्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे सातशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे त्र्याण्णव क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार चोवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे चोवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे एक हजार एकशे बासष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे पाच हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे बारा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे चारशे पासष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. या बाजार समितीमध्ये तुरीची आवक झालेली आहे आठशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.